विठ्ठलवाडी नांदूर या ठिकाणी श्रीकृष्ण जन्माष्टमी व दहीहंडी सोहळा उत्साहात संपन्न झाला. या उत्सवानिमित्त दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताह काळात नामवंत कीर्तनकार हरिभक्त परायण रमेश महाराज थोरात, सुरेखाताई शिंदे, प्रांजलताई पानसरे, तन्वीताई विश्वासराव, संतोष महाराज बडेकर, ज्ञानेश्वर महाराज फलके, बाळशीराम महाराज मिंडे यांची कीर्तने व हरिभक्त परायण गणेश महाराज घोडेकर यांचे काल्याचे कीर्तन झाले. कीर्तनरूपी साथ गायनाचार्य श्रावण महाराज सुपे, रेवणनाथ महाराज वायबट, जितेंद्र महाराज चिखले, मृदुंगमणी बंडू महाराज सातपुते, भक्तिशक्ती गुरुकुलचे विद्यार्थी, विठ्ठल प्रासादिक भजनी मंडळ विठ्ठलवाडी यांची साथ लाभली. काल्याचे कीर्तनानिमित्त महाप्रसादाचे नियोजन करण्यात आले होते. गोकुळाष्टमी निमित्त काढण्यात आलेल्या दिंडीत लहान मुले, महिला मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. यावेळी महिलांनी फुगडी खेळणे आनंद साजरा केला. तसेच देवाची आरती, पसायदान घेण्यात आले. यावेळी समस्त ग्रामस्थ मंडळी, महिला, मुंबईकर, पुणेकर यामध्ये सामील झाले होते. गोकुळाष्टमी कमिटी शैलेश चिखले, अरुण चिखले, भास्कर चिखले, दत्तात्रय चिखले, हेमंत चिखले, राजेंद्र चिखले, गुलाब चिखले, किरण चिखले, संतोष चिखले हे उपस्थित होते.
काय चावत नाही ते इकडं.
काय काय चावत नाही, काय चावत नाही.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.